जिथे सर्व असमर्थ तिथं फक्त स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. मंडळी, तुम्हाला काय सांगू, तुम्हाला किती अडचणी आल्या घराच्या कामामध्ये सांगतो तुम्हाला पुढं. अगोदर तुम्हाला खुशखबर देतो. आपल्या घराची दुसरी चौकट बसवली व चौकट बसवताना पहिल्यांदा पंचधातूची तार टाकली, नंतर चौकटीचं पूजन आईने केलं चांगलं, ते हळदी कुंकवानं सफेद कापड रंगवतात ना तसं रंगकाम केलं. आणि उंची चौकट आहे ना, सासूबाईच्या म्हणजे आईच्या काय हाताला येत नाही म्हणून पप्पांनी वरती तो कपडा बांधला हो. काय ते असतं ते तर सगळं मुहूर्त बिर्त काढूनच करण्यात आलेलं होतं. बिना मुहूर्ताचा आमचं घराचं काम कोणतंच नाही केलेलं. अहो काय सांगायचं तुम्हाला मंडळी, किती घराचं काम थांबलं बघा आमच्या. अगोदर बघा भीती एवढ्या चढलेल्या आहेत, कमरं एवढ्या भीती चढल्या बघा. आणि चौकटले मोठी असल्यामुळं दोन्ही बाजूला असं दाव्यानं चिऱ्याला बांधण्यात आले, पडू बिडू नये हो. वल्ल काम आहे ना, वल्ल काम असं लगेच धोका असतो ना जरा त्याचा. असं व्यवस्थित बघा मध्ये एवढा गॅप ठेवला आहे, चारी बाजूच्या भिंती एवढ्या पडल्यात. पुढं जसं काम वाढत वाढत जाईल तसं तुम्हाला दाखवण्यात येईल ना हो, सगळं काय दाखवण्यात येईल. अहो चिऱ्या आज जरा काम थंड होतं. आता तुम्हाला सांगतो झालं काय. त्या व्हायच्या अगोदर आमच्या घरातला मेन कॅरेक्टर बघा. हे आमचे दीर आहेत, आमचे भाऊ. हे तुम्हाला व्हिडिओमध्ये लय दिसणार. अहो जरा बघून घ्या, 1-2 लाख ह्यांच्यासाठी पण ठोकून द्या हो, त्यांना पण जरा बरं वाटलं पाहिजे. अहो मंडळी, कुणाच्या ओळखीचं जरा एखादा डायरेक्टर असला तर त्याला कळवावं. आपला नागराज मंजुळे परशाच्या जाग्यावर आमच्या भाऊला कोण कामाला ठेवते का बघा. अहो हिरोचं काम हो, लय भारी करतात बघा. पोच काय भारी. अहो सलमान खान पण फेल आहे ह्यांच्या पोचच्या पुढं. दोन बोटं आमची नाचतात, काय पोचचं कारण कळेना. आत्ता समजलं, हा दोन बोटं म्हणजे दोन चौकटी लागल्यावर समजून घ्या ना हो मंडळी तुम्ही पण. आता झालं असं काय, आमचं हिरीचं कनेक्शन, पाण्याचं कनेक्शन कट करण्यात आलं काही कारणानं. त्यामुळे लय घरचे लय टेन्शनमध्ये होते. 2-3 दिवस आमचं घराचं काम थांबलेलं. अहो काय डोक्याला नुसता ताप होऊन बसलेला, असं वाटलं आता बंद पडते का काय. आमचं घर आहे ना जरा डोंगराळ भागात असल्यामुळे जरा पाण्याचा प्रॉब्लेम असतो. पण आमच्या घराच्याच बाजूला एक अनिकेत दादा म्हणून आहेत, त्यांची लय मदत झाली बघा. त्यांनी त्यांच्या बोरचं पाणी आम्हाला 2-4 दिवस असं वापरायला दिलं. असा मध्ये रस्ता पडतो व मग दिरांनी काय केलं, इकडचं ते बोरचं पाईपलाईन असं घराजवळ घेतलं. काय सांगू मंडळी, लय ताप झाला बघा. सासरे माझे झाडाखाली टेन्शन आल्यामुळं बसलेलं, आता कसं करायचं, घर थांबते काय. टेन्शन तर येतच ना हो, आयुष्याची जमाकुंजी लागलेली असते ना घराला. मग माणसं माणसं हपकी खातात घराचं काम बंद पडलं तर. मग असं जरा काम जरा थंडावलेलं, मग त्यांनी काम दिल्यामुळे जरा जोरदार काम चालू झालं. एकदमच 5-7 गौंडी लावले कामासाठी. आणि हे आहेत अनिकेत दादा. अनिकेत दादा, तुम्हाला आमच्या सगळ्या परिवाराकडून खरंच धन्यवाद, तुम्ही आम्हाला एवढी मदत केली म्हणून. तुमच्यामुळे आमच्या घराचं काम परत चालू झालं.
आणि हे आहेत आमच्या वाडीतले विजूभाऊ. हे युवा कार्यकर्ते पण आहेत आणि ह्यांचं चिराचं पण काम आहे. चिराचे ऑर्डर घेतात व जर कुणाला जर चिराच्या ऑर्डर द्यायच्या असतात तर कुंभवडेवाडीत मिनी फाट्यावर सगळेजण विजूभाऊला ओळखतातच ना, प्रसिद्ध आहेत आमच्या 2-4 वाड्यामध्ये. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही जर कुणाला चिरा पाहिजे असेल तर. चिऱ्या पण बघा कसल्या लाल लाल भडक दिसतात आहे ना. आमच्या इकडं सगळ्या डोंगरा भागात अर्ध कोकणपट्टी पडते ना हो, त्यामुळे चिऱ्याचंच काम असतो. जरा रस्त्याच्या बाजूनं तुम्हाला आमचं घर दाखवतो. असं रस्त्याच्या घराकडनंच आमचं घर आहे. वाडीत शिरताना पहिलं आमचंच घर लागणार आहे, नंतर पुढं वाडी लागणार आहे. दुसरा एक रस्ता जातो तिथं अजून घरं आहेत. पण लांबनच बघा ना कसं भारी आमचं लोकेशनच घराचं किती भारी आहे बघा. घरातनं बाहेर निघाल्या निघाल्या पहिल्यांदा हिरवागार डोंगरच दिसला पाहिजे राव. झालं असं की आमच्या गावाला पाण्याचा साठा कमी आहे, त्यामुळे बोरला पाण्याचा साठा कमी. मग 2-3 दिवस तर बोरचं पाणी वापरलं. मग थोड्या थोड्या दिवसानं परत आम्हाला पाणी कमी पडलं. मग असं पाण्याचा टँकर मागवला. परत लय टेन्शन आलेलं, कारण का पाणी मागवायचं म्हटलं परत घराचा खर्च वाढला. आणि त्यात दुसरा प्रॉब्लेम असा झाला की तो पाण्या टँकर मागून पाण्याचा साठा करायचा कुठं? मग असं घराच्या बाजूला खड्डा खाणला आणि त्याच्यात ठाण्यावरनं कारभाऱ्याने कागद पाठवलेला हो. मग ते पाणी खाली झिरपणार नाही ना. मग कागद टाकून असं ठरवलं की आपण पाण्याचा साठा तिथं करायचा आणि जे टँकरमधनं पाणी राहील ते असे ड्रम 2-4 आणून ठेवलेले, त्या ड्रमामध्ये पाण्याचा साठा करायचा. अहो रात्रभर तो टँकर तिथं थांबला असताना तर त्याचं 500 रुपयानं भाडं वाढत होतं. जेवढे दिवस राहील तेवढे दिवस 500-500नं भाडं वाढणार, असं काहीतरी होतं बघा. कुणाला गरज असेल तर ह्या टँकर तुम्ही भाड्यानं मागवू शकता. अहो एक ना एक अशा लय अडचणी येतात, पण काय म्हणणार, स्वामी आहेत ना पाठीशी. अहो जिथं बोलतात ना चांगली माणसं असतात तिथं वाईट पण माणसं असतात, पण आपल्या वाट्याला स्वामी असल्यामुळे कायम चांगलीच माणसं येणार. का घराचं काम काय थांबणार नाही एवढं मला नक्की गॅरंटी आहे. ते चला आपलं घर बीर प्रॉब्लेम बिब्लेम चिरा बिरा दगडं इटा सगळ्या बाजूला राहिल्या, बाजूला ठेवल्या पाहिजेत बघा. पहिल्यांदा तुम्ही आमच्या भाऊंना बघून घ्या. कोण नाही भाऊ तुम्हाला बघत, कोण नाही. तुम्ही पहिले 10-15 काय, अहो 160 फोटो काढा, आपलाच कॅमेरा आहे, काय जाते रोल बिल काय संपत नाही, पैसे बिशे द्यायला लागत नाही. ते घर राहिलं बाजूला, पहिल्यांदा तुमचा फोटो निघाला पाहिजे, व्हायरल झाले पाहिजेत बघा आमचे भाऊ. अहो 15-60 एकदम सगळे कमेंट आमच्या भाऊच्या नावानं आले पाहिजेत. काय आलं पाहिजे, जय भाऊ म्हणून आलं पाहिजे आणि पुढं 2 बोटं आली पाहिजेत कमेंटच्या पुढं. अहो रात्रीचं काम राहिलं साईडला, JCB पण राहिली साईडला, खड्डा पण राहिला. पहिल्यांदा आमच्या भाऊंना फोटो काढायचा आहे राव. अहो रात्रीचं JCB ते मुरुमं काढायला आले वी, JCB truck आणि ट्रॉली आलेली मुरुम काढायला. मोठे सासू पण होते आणि बारके सासरे पण होते, सगळेजण होते.
तोंड <laughs> फ्लॅश पडला, लय उजेड पडलंय तोंडावर. <laughs> दिसतंय दिसतंय.
फक्त फोकस दिसते, तोंड दाखवायला सांगितलं.
अहो तिकडनं व्हिडिओ कॉल करून दाखवलं काय काम चाललंय. अहो चांगलं 4-5 वाजेपर्यंत काम चालू होतं, जोरदार काम चालू होतं. अहो ते घरामध्ये मुरुम दगड विडगड टाकायला लागतं ना त्याच्यासाठी. अहो पप्पा लय थकून बसलेले, पडले पण मातीत पाया दगडाला पाय ठेसाळल्यामुळं. आणि तुम्ही आपल्या गण्याला तर विसरला नाही ना, गणा पण रात्रभर जागलेला बा. हे बघा आपला गण्या लय दिवसानं भेटला बघा बघायला, बघून घ्या तुम्ही त्याला. भाऊना पण डबल डबल काय 4-5 वेळा बघून घ्या, पूर्ण व्हिडिओ भाऊंसाठीच आहे आपल्या. अहो ते जोरदार रात्रभर चालू असल्यामुळं काम ना, अहो चहा पाणी पण रात्रभर द्यायला लागत होतं, त्यामुळे जरा सासूबाई थकून गेलेल्या. असं आपल्या घराचं काम चालू आहे बघा राव मंडळी.